नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी ना थालीपीठाची भाजणी घेऊन आली. ही भाजणी तुम्ही करून ठेवलात ना दोन तीन महिने काही होत नाही आणि असे भरपूर धान्य घालायचे आणि ही थालीपीठाची भाजणी करून ठेवायची. या भाजणीमध्ये तुम्ही असे वेगवेगळ्या पद्धतीचे भाज्या वापरून आहे ना तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे थालीपीठ पौष्टिक तयार करू शकता. मुलांच्या टिफिनसाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी, दुपारच्या जेवणासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी एकदम मस्त अशी ही भाजणी आहे. तर मी आता काय करते, भाजणीसाठी दोन वाटी तांदूळ घेतलेले. हे तांदूळ साधारण आपल्याला फक्त भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे थोडेसे गरम झाले ना बस तेवढेच. म्हणजे मी एक एक मिनिटं सगळं धान्य भाजलेलं आहे, जास्त भाजलेलं नाही आहे. कारण आपण हे थालीपीठ नंतर चांगले आपले खरपूस आपण भाजतो, त्याच्यामुळे हे धान्य फक्त एक एक मिनिटं परतून घ्यायचे. तर मी आता काय केले, दोन वाटी तांदूळ घेतले, ते सुद्धा आपल्याला एक मिनिटं परतून घ्यायचे. तांदळानंतर आपल्याला एक वाटी ज्वारी घेतली, ती सुद्धा मी चांगली एक मिनिटं परतून घेतलेली आहे. तर आता मी घेतलेले गहू घेतले, तर गहू सुद्धा आपल्याला एक वाटी घेतले, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अर्धी वाटी घेतलं तरी चालेल. तर आता हे सुद्धा मी एक मिनिटं असं जरा परतून घेते. तर आता मी चण्याची डाळ सुद्धा घेतलेली आहे, ती सुद्धा मी एक वाटीच घेतलेली आहे. तर ती सुद्धा चण्याची डाळ आपल्याला एक मिनिटं जास्त अशी लालसर रंग येईपर्यंत भाजायची नाही आहे, साधारण आपल्याला परतून घ्यायची आहे. थोडीशी आपली गरम झाली की आपण काढून घ्यायची आहे. तर तर चण्याची डाळ सुद्धा मी भाजून घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यात घ्यायची आहे मुगाची डाळ. तर मुगाची डाळ एक वाटीपेक्षा थोडीशी कमी घेतलेली आहे, तर तुम्ही अर्धी वाटी घेतली तरी चालतील. तर मी एक वाटीच्या अंदाजाने थोडीशी थोडी कमी घेतलेली आहे. तर मुगाची डाळसुद्धा आपल्या शरीरासाठी खूप चांगली आहे, पौष्टिक आहे. तर मी मुगाच्या डाळीचा सुद्धा वापर केलेला आहे. तर ती सुद्धा आपल्याला एक मिनिटं परतून घ्यायची आहे. आता आपल्याला उडदाची डाळसुद्धा घालायची. जेवढी मुगाची डाळ घेतली तेवढीच मी उडदाची डाळसुद्धा घेतलेली आहे, एक वाटीपेक्षा थोडीशी कमी घेतलेली आहे. तर ही सुद्धा आपल्याला तशीच एक मिनिटं आपल्याला परतून घ्यायची आहे. तर भाजणी भाजायला जास्त वेळ लागत नाही, फक्त तुम्ही असं जरा भाजून घेतला ना की ती टेस्ट खूप छान लागते. आता आपल्याला अर्धी वाटी नाचणी घ्यायची आहे, ही सुद्धा आपल्याला एक मिनिटं परतून घ्यायची आहे. थोडीशी गरम झाली की आपण ती काढून घ्यायची. तर आपल्या ह्याच्यामध्ये एक वाटी पोहे सुद्धा मी घेतलेले आहेत, तसे ते सुद्धा आपल्याला परतून घ्यायचे आहे. तर पोहे सुद्धा आता मी भाजून घेतलेले आहे. तर आता आपण हे काढून घ्यायचं आहे आणि आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे लाल मसूर आणि अख्खी मसूर थोडी मिक्स केलेली आहे, ती पाव वाटीभर घेतलेली आहे. तर ह्या बघा, ह्या मापाने म्हणजे पाव वाटी घेतलेलं आहे हे मिक्सिंग करून. ही जर अशी परतायची. आता आपण ह्याच्यामध्ये अजून एक आपण कडधान्य घालणार आहे, म्हणजे ही आहे मटकी. तर तेवढंच मी अंदाजाने पाव वाटी मटकीसुद्धा घेतलेली आहे, ती सुद्धा आपल्याला थोडीशी परतून घ्यायची आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाव वाटीपेक्षा थोडंसं कमी घेतलेलं आहे, जास्त नाही घेतलेलं आहे, कुळीत घेतलेले आहे. तर हे सुद्धा मी भाजून घेते.
हे आपल्याला दोन तीन मिनटं जरा असं परतून घ्यायचं आहे. तर हे प डाळ वगैरे घातल्याने सुद्धा तुमच्या थालीपीठला चव खूप छान येते. आता हे दोन तीन मिनटं चांगलं मी परतून घेतलेलं आहे. तर आता मी हे काढून घेते. आता आपण याच्यात घालायचं आहे पाववाटीभर धने घेतलेले आहेत. तर धनेसुद्धा आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. तर एक एक दीड मिनटं लागतो भाजायला, जास्त वेळ लागत नाही. सगळं बारीक गॅसवर भाजलेलं आहे मी. आता याच्यामध्ये एक दीड चमचा जिरं घालायचं आहे. पंचवीस तीस अशा काळी मिरी घातलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एक चमचाभर मेथी घातलेली आहे आणि हे भाजून घ्यायचं. आणि याच्यामध्ये तुम्ही ओवासुद्धा घालायचा. तर मी एक छोटा चमचा ओवा घालणार आहे, याने पण थालीपीठला खूप चव छान येते. तर तयार आहे भाजणी तयार आहे. आणि आता ही मी गिरणीवर दळायला देणार आहे. ह्या भाजणीपासून मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे थालीपीठ करून दाखवणार आहे, तर ते आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर ही जी भाजणी जर तुम्हाला आवडली असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि ही भाजणी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला ही नक्की आवडेल. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.